खासदार होते, गडकरी साहेबांना पत्र दिलं, आज सहा सहा पदरी रस्ते झालेले आहेत. त्याच्यानंतर दादासाहेबांनी सकार महर्षींच्या जयंतीला, शतक महोत्सवी जयंतीला विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलवरती आदरणीय रणजितदादांनी ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली लोणंद पंढरपूर रेल्वेची मागणी केली. रणजितदादा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते, राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या, त्यावेळेस मागणी केली होती. त्यानंतर मोठेदादांनी पाठपुरावा केला आणि रणजितदादांनी केला. साहेब योगायोगाने त्यावेळेस सकार महर्षींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली, म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही, परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच विचार करू. आणि बजेट होतं नंतर, आणि बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं, त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये. त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन अमाऊंट दिली.